आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास solapur pune महामार्गावरील अरण येथील उड्डाणपुलावर आयशर टेम्पो क्रमांक एम एच तेरा सी यू सहासष्ट एक्कावन्न मुंबईहून चेन्नईकडे निघालेल्या मालवाहक ट्रक क्रमांक टी एन चोवीस ए एफ एकोणतीस नव्याण्णवला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात ट्रक चालक व एक व्यक्ती किरकोळ जखमी झाला आहे. ट्रकला पाठीमागून जोरदार धडक बसल्यामुळे उड्डाणपुलावरील लावलेल्या लोखंडी सुरक्षा पट्ट्याला धडकला आणि ट्रकमधील एक चालक ट्रकमधून उड्डाणपुलाच्या शेजारी असलेल्या सर्व्हिस रस्त्यावर पडल्यामुळे गंभीर जखमी तर एक पुरुष किरकोळ जखमी झाला असून दोन्ही जखमी व्यक्तीस वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर आकाश वाघ यांनी शेटफळ येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून सदर अपघात हा टेम्पो चालक दारूच्या नशेत टेम्पो चालवत असल्यामुळे झाला आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिका पथक, गस्ती पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी मल्लिकार्जुन सोनार आणि कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकाने टोलनाका येथील क्रेनच्या मदतीने अपघातग्रस्त वाहन बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी आणि काटे यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख संतोष खडके यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.